नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण बघणार आहोत की.
उशिरापर्यंत झोपलेली असते आणि तिच्या चेहऱ्यावर उन्हाची किरणे पडू लागतात. हे पाहून पार्थ आपला हात तिच्या चेहऱ्यावर ठेवतो. दुसरीकडे नंदिनी आपल्या जुन्या आठवणीत हरवलेली असते. या घडामोडीमुळे दोघांनाही हळूहळू एकमेकांवरील प्रेमाची जाणीव होऊ लागते. यानंतर मानिनी घरात सर्वांसमोर सांगते की देशमाने यांच्या घरी काल रात्री चोरी झाली होती, पण संजय काका कुठे गेले हे कोणालाच माहीत नसते. या गोष्टीमुळे सर्वजण विचारात पडतात. तितक्यात काव्या पार्थला सांगते की काल रात्री तिच्यावर हल्ला झाला होता, पण ती अजूनही संभ्रमात असते की हे मानिनी काकूंना सांगावे की नाही. तिला भीती वाटते की त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला नाही तर काय होईल. यावर पार्थ तिला सांगतो की हे सगळं लपवण्याआधी तिने विचार करायला हवा होता. त्यावर काव्या गप्प राहते. पुढे नंदिनी रम्याशी बोलताना सांगते की सकाळी एक मजेशीर गोष्ट घडली. ससा मेकअप करत बसला होता आणि कासव कारमध्ये बसून निघून गेला. हे ऐकून रम्या आश्चर्यचकित होते. नंदिनी पुढे सांगते की खिडकीतून पाहिलं तेव्हा तिने पार्थ आणि काव्याला एकत्र कारमध्ये जाताना. हे पाहून रम्याला दोघांवर खूपच राग येतो, पण नंदिनी मात्र यामुळे खूपच आनंदित होते. आता पुढच्या भागात नंदिनी पार्थ आणि काव्याला एकत्र आणण्यासाठी काय काय करते हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.